महामार्गावरील खिंडवाडी ते शेंद्रे गावादरम्यान एकामागोमाग एक असे तीन ट्रक रस्त्यात घसरून आडवे झाल्याने काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. सध्या या महामार्गावर डांबरीकरणाचे काम सुरू आहे. साताऱ्याकडून कराडच्या दिशेने जाणाऱ्या रस्त्यावर खिंडवाडी येथून शेंद्रे दरम्यानच्या तीव्र उतारावर हा अपघात घडला. सुदैवाने यात कोणीही जखमी झाले नाही. मात्र वाहनांचे मोठे नुकसान झाले होते. शिवाय ट्रकातील माल रस्त्यावर इतस्ततः पडला होता. सातारा वाहतूक विभाग आणि हायवे अथॉरिटीच्या अथक पर प्रयत्नातून युद्धपातळीवर ही वाहने ही वाहने हटवून वाहतूक सुरळीत करण्यात आली.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers.
Royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
A C dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता
चौसष्ट मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
मोबाईल नंबर शहाऐंशी सदोतीस सत्तर शून्य शून्य सत्तर.
अच्छे लोक, अच्छी पसंत, रॉयल बिर्याणी अँड केटरर्स.